नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul स्वागत करतो तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनल krushivikas या चॅनलवरती. कृषी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आता कापूस लागवड करत आहेत आणि पहिल्या पंचेचाळीस दिवसापर्यंत कापसामध्ये जर तण व्यवस्थापन करायचं असेल तर तुम्ही पेंडॅमेथिलिन अडतीस पॉईंट सात हे घटक असलेलं तणनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पेंडॅमेथिलिनचा फवारणी करत असताना कापूस लागवड झाल्यावर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला त्याची फवारणी घ्यायची आहे किंवा तुम्ही तिथं डोस सुपर यू पी एल कंपनीचं हे सुद्धा वापरू शकता, ते पण तसंच काम करतं. ते जर अवेलेबल नसेल तर तुम्ही स्ट्रॉम एक्स्ट्रा सुद्धा तिथं वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की जर आपण हे जेव्हा तणनाशक फवारणी करतो तर हे प्री इमर्जन्स तणनाशक आहे. प्री इमर्जन्स म्हणजे काय, ते शेतकरी मित्रांनो, जे आपण त-, अ, जमिनीवर मारल्यानंतर जे तणाचं बीज नाशक म्हणून वापर होतो याचा. तर जेव्हा आपण कापूस लागवड करतो त्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे फवारणी घेणं गरजेचं आहे किंवा कापूस लागवडीच्या आधी याचा फवारणी करून आपण नंतर त्याला पाणी देऊन परत कापूस लागवड करू शकता. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करा. तोपर्यंत राम राम.